दर्यापुरात जागतिक दृष्टीदान दिनानिमित्त हरिना फाउंडेशनच्या वतीने जनजागृती कार्यक्रम. प्रत्येकाने मरणोत्तर दृष्टीदान करून सामाजिक दायित्व पूर्ण करावे. रामूशेठ मालपाणी. नेत्रदान सर्वात मोठे दान असून याबाबत जनजागृती करण्यासाठी दिनांक दहा जून रोजी जगभर नेत्रदान दिनाचे आयोजन करण्यात येत असते. याच अनुषंगाने हरिना फाउंडेशन अमरावतीद्वारा हरिना फाउंडेशन शाखा दर्यापूर यांच्या वतीने जागतिक नेत्रदान दिनानिमित्त रत्नाबाई राठी हायस्कूल येथील शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्याला समाजसेवक रामूशेठ मालपाणी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचे अध्यक्ष रत्नाबाई राठी हायस्कूलचे मुख्याध्यापक हरीश शेंडे यांच्या नेतृत्वात दर्यापूर शहरातील चेहऱ्याला मुखवटे घालून जागतिक नेत्रदान दिनाच्या निमित्ताने जनजागृती करण्यात आली. यावेळी नेत्रदान सर्वात मोठे दान, नेत्रदान दिन चिरय हो, रहेगी दृष्टी तो दिखेगी सृष्टी असे घोषणा देण्यात आल्या. सदर रॅलीचा समारोप व जागतिक नेत्रदान दिन कार्यक्रमाचे आयोजन रत्नाबाई राठी हायस्कूल येथे रोहिणी फाउंडेशनच्या वतीने सुरू असलेल्या स्वर्गीय गौकर्णाबाई नारायणराव भारसाकडे स्मृती प्रित्यर्थ टेलरिंग शिबिराच्या ठिकाणी करण्यात आले. पिक्चर्स टेलरिंग शिबिरांच्या ठिकाणी करण्यात आले. या या प्रसंगी कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून रत्नाबाई राठी हायस्कूलचे मुख्याध्यापक हरीश शेंडे, प्रमुख पाहुणे म्हणून समाजसेवक रामूशेठ मालपाणी, हरिना फाउंडेशनचे मार्गदर्शक गजाननराव देशमुख, रोहिणी फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर ठाकूर, हरिना फाउंडेशनचे सचिव निलेश पारडे, संतोष मिसाळ, तालुका कार्यकारिणी पदाधिकारी मनोज पाटील मनोज पाटील तायडे, डॉक्टर अविनाश ठाकरे, डॉक्टर माधुरी रवींद्र साबळे, दत्ता पाटील कुंभारकर, अमोल कंटाळे, भैया पाटील भारसाकडे, डॉक्टर राज शिंदे, कपिल पोटे, प्राध्यापक धनंजय देशमुख, सौ जयश्रीताई शिवानंद चव्हाण, सौ अनुराधा खारोडे, सौ मालतीताई पाटील रेखे, अध्यक्ष हरिना फाउंडेशन महिला शाखा दर्यापूर, प्राध्यापक संगीता पुंडे, सीमा अरबड, श्रीमती सुनीता मंडलापुरे, सौ नम्रता बबलू शहा आदी उपस्थित होते.